नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. जातनिहाय जनगणना निर्णयाचे स्वागत, Digras भाजपाकडून जल्लोष. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या जातनिहाय जनगणनेचा निर्णय हा ऐतिहासिक असल्याने Digras भाजपाकडून सरकारचे अभिनंदन करीत शुक्रवार दोन मेला वाजत गाजत जल्लोष केला. जातनिहाय जनगणना केली जावी ही मागणी विरोधकांची होती. हा मोठा निर्णय आता केंद्र सरकारने घेतला असून येणाऱ्या काळात जनगणनेबरोबर जातीय जनगणना केली जाणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी अशी माहिती दिली. या निर्णयाचे विशेष करून पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार असे मत शहराध्यक्ष अभय इंगळे यांनी व्यक्त करीत भाजपा शहर व तालुक्याच्या वतीने आभार व्यक्त केला. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पंतप्रधान नरेंद्र मोदींचे फोटो, भाजपा झेंडे हाती आतिषबाजी, ढोलताशे वाजवून आनंद व्यक्त केला. जिल्हाध्यक्ष महादेवराव सुपारे, उपाध्यक्ष डॉक्टर गजानन निचत, विधानसभा संयोजक अरुण राठोड, प्रमोद बनगिनवार, सुभाष काटेकर यांच्या पुढाकारात या प्रसंगी भाजपा शहराध्यक्ष अभय इंगळे, तालुकाध्यक्ष प्रदीप सवळे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मोहम्मद आतिक मोहम्मद इस्राईल, अजय शिंदे, ज्येष्ठ पदाधिकारी रमेश करवा, ओम प्रकाश शर्मा, मुज्जू गारवे, शिल्पा खंडारे व विवेक भास्करवार यांच्यासह शेकडो भाजपाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. माननीय श्री नरेंद्रजी मोदी, आपले मनापासून अभिनंदन. नुकत्याच काल जाहीर केलेल्या जातीनिहाय जनगणनेचा आम्ही Digras भारतीय जनता पार्टीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. माननीय नरेंद्र मोदी, तुम आगे बढ़ो. नरेंद्रजी मोदी, तुम आगे बढ़ो. नरेंद्रजी मोदी, तुम आगे बढ़ो. जातीनिहाय जनगणनेचा विजय असो. जाती जनगणनेचा.
भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जो काल निर्णय घेतलेला आहे तो अतिशय मोलाचा आणि जातीय जनगणनेचा, जातीनिहाय गणना केल्याचा जो निर्णय झाला तो अतिशय महत्वाचा आहे. फार चांग-, चांगली कामगिरी त्यांनी बजावलेली आहे. या पार्टीचा विजय असो,
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.